नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी अनिकेत आणि तुम्ही बघत आहात हे जीवन फिरण्यासाठी. मी आत्ता Alleppeyमधील एका बोट हाऊसवर आहे. आजच्या या भागात आपण ही संपूर्ण बोट हाऊस आतून बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. हा आहे बोट हाऊसमधील प्रशस्त हॉल. या हॉलमध्ये तुम्हाला टेबल, खुर्ची, सोफा एवढंच नाही तर ब्लूटूथ स्पीकर्स आणि TV सुद्धा पाहायला मिळतोय. तुम्ही ज्यावेळी या हाऊसबोटमध्ये चेक इन करता त्यावेळी तुम्हाला welcome drink दिलं जातं. या बोट हाऊसमध्ये तुम्हाला दुपारचं जेवण, 4 वाजता चहा आणि नाश्ता, तसंच जर तुम्ही या बोट हाऊसमध्ये स्टे करणार असाल तर रात्रीचं जेवण आणि दुसऱ्या दिवशी चेकआउट करताना ब्रेकफास्टसुद्धा मिळतो. हा आहे या हाऊसबोटमधील पॅसेज. या हाऊसबोटमध्ये 2 रूम्स आहेत, त्यातली ही पहिली रूम. या खोल्या मोठ्या असून यामध्ये तुम्हाला टॉयलेट आणि इतर सोयीसुविधा पाहायला मिळतात. या खोलीत बसून तुम्हाला खिडकीतून बाहेरील निसर्गरम्य सौंदर्याचा आस्वाद घेता येतो. या दोन्ही खोल्या एअर कंडिशन्ड आहेत. पॅसेजमध्ये तुम्हाला वॉश बेसिनसुद्धा पाहायला मिळते. चला तर मग आता आपण आपल्या दुसऱ्या खोलीकडे वळूया. तर ही आहे या हाऊसबोटमधील दुसरी खोली.
Alleppeyमधील या सर्व बोट हाऊस Alleppeyच्या बॅकवॉटर्समध्ये असतात. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, बऱ्याच लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनला प्रेस करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.